गोडी डाळ बनवणार आहोत, त्याच्यासाठी एक वाटी तूर डाळ आणि मोठा एक चमचा मुगाची डाळ. स्वच्छ तीन वेळा धुवून घ्यायची. तीन पाकळ्या लसूणच्या थोडंसं ठेचून कापून घेतलेल्या आहेत. दोन चमचे बारीक चिरलेला कांदा, मोठा एक टोमॅटो, एक हिरवी मिरची, तीन पिंच हिंग, छोटा पाव चमचा हळद, दोन वाटी पाणी, पाव चमचा मीठ. मिक्स करून घ्यायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. डाळीला फोडणी द्यायची, त्याच्यासाठी मोठा एक चमचा तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की एक चमचा राई, राई चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता, पाव चमचा हिंग. हळद आपण घातलेली आहे, थोडीशी हळद घालायची. ही शिजवलेली डाळ झाकण ठेवायचं म्हणजे त्याचा सुवास आहे ना तो बाहेर जात नाही. गरजेप्रमाणे पाणी. मीठ आपण शिजताना पण घातलेलं आहे, ते लक्षात ठेवून चवीप्रमाणे मीठ घालायचं. ओलं खोबरं एक दोन तीन मिनटं डाळ शिजल्याच्या नंतर कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा.